लोकसभा निवडणुकांचा निकाल आता अगदी जवळ येऊन ठेपलाय. कोणाला किती जागा मिळतील, मोदी पुन्हा सत्तेत येतील का, इथपासून महाराष्ट्रात काय होणार या चर्चांनी जोर धरलेला पाहायला मिळतोय. पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यातल्या मतदानाला आता महिना होऊन गेलाय. या दोन्ही टप्प्यांमध्ये राजकीय नेत्यांनी तितका जोर लावला नसला तरी या दोन्ही टप्प्यात महत्त्वाच्या अशा विदर्भातल्या दहा जागांचा समावेश होता. दोन हजार चौदा पर्यंत काँग्रेसचा गड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या विदर्भाला भाजप शिवसेना युतीनं दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत दहाच्या दहा जागा ताब्यात घेत जिंकलं. दोन हजार एकोणीसला सुद्धा काहीसं तसंच चित्र पाहायला मिळालं. विशेष म्हणजे चंद्रपूर आणि अमरावती वगळता बाकी आठ जागांवर शिवसेना भाजप युतीचे उमेदवार दोन हजार एकोणीसला निवडून आले होते. शिवसेनेत फूट पडल्यानंतर हे आठही खासदार महायुतीसोबतच राहिले. थोडक्यात विदर्भात भाजप शिवसेनेच्या गेल्या दोन्ही लोकसभा निवडणुकांमध्ये जोर राहिला, पण यंदाच्या दोन हजार चोवीसच्या लोकसभेला काय घडलं, विदर्भातल्या दहा जागांवर कोणाचा जोर राहिला, पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सुरुवात करूयात गडचिरोली चिमूर लोकसभेपासून. पूर्व विदर्भाचं टोक असणाऱ्या गडचिरोलीतून तब्बल एकाहत्तर पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के इतकं मतदान झालंय. या मतदारसंघातून काँग्रेसनं नामदेव किरसान यांना उमेदवारी दिली, तर भाजपनं दोनदा निवडून आलेले अशोक नेते यांना तिसऱ्यांदा संधी दिली. गडचिरोली मतदारसंघातली निवडणूक ही मोदी फॅक्टरपेक्षा स्थानिक मुद्द्यांवर केंद्रित झालेली पाहायला मिळाली. अशोक नेतेंकडे दोनदा खासदारकी देऊनही अनेक प्रश्न सुटले नसल्यानं लोकांमध्ये नाराजी होती. पण देवेंद्र फडणवीस यांनी गडचिरोलीकडे जास्त लक्ष दिल्याचं पाहायला मिळालं. इकडे विजय वडेट्टीवार यांनी काँग्रेसच्या उमेदवाराचा भक्कम प्रचार केल्यानं काँग्रेसचं पारडं जड दिसून येत आहे. आदिवासी बहुल मतदारसंघ असल्यानं संविधान बदलासंदर्भात काँग्रेसकडून जोरदार प्रचार करण्यात आला, त्यामुळे त्यांनी भाजप विरोधी मतदान केलं असं दिसून येत आहे. थोडक्यात गडचिरोलीत काँग्रेस प्रभावी ठरली असं सांगितलं जातंय. त्यामुळे दोन हजार चौदा पासून हातातून निसटलेला लोकसभा मतदारसंघ आता काँग्रेसच्या ताब्यात येणार का हे पाहणं इंटरेस्टिंग असेल. विदर्भातला दुसरा लोकसभा मतदारसंघ म्हणजे भंडारा गोंदिया. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघात यावेळी सदुसष्ट पॉईंट शून्य चार टक्के इतकं मतदान झालं. या लोकसभा मतदारसंघात दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत भाजपचे नाना पटोले निवडून आले होते. त्यांनी नंतर भाजप सोडून काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यावर इथे राष्ट्रवादीचा खासदार निवडून आला. दोन हजार एकोणीसला हा मतदारसंघ पुन्हा सुनील मेंढेंच्या रूपात भाजपकडे आला. भाजपनं पुन्हा एकदा या मतदारसंघात सुनील मेंढेंना उतरवलं, तर काँग्रेसकडून डॉक्टर प्रशांत पडोळे यांना उमेदवारी देण्यात आली. प्रशांत पडोळे यांची राजकीय ताकद नसताना त्यांना उतरवल्यानं सुरुवातीला टीका झाली होती, पण नाना पटोलेंनी ही लढाई प्रतिष्ठेची करत इथे कडवी झुंज दिली. या ठिकाणी अटीतटीची चुरस आहे. मात्र भाजपचे पारडं जड असल्याची शक्यता राजकीय विश्लेषक वर्तवतायत. दोन हजार एकोणीस मध्ये मेंढेंचं मताधिक्य हे अडीच लाखांचं होतं, पण यंदा मात्र हे मताधिक्य कमी असू शकतं असं बोललं जातं. विदर्भातला तिसरा लोकसभा मतदारसंघ म्हणजे रामटेकचा.
यावर्षी रामटेक लोकसभा मतदारसंघात एकसष्ट टक्के मतदान झालं. या मतदारसंघातून देशाचे माजी पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव दोन वेळा निवडून आले होते. या मतदारसंघात सुरुवातीला काँग्रेसचा वरचष्मा होता, मात्र शिवसेनेचे कृपाल तुमाने यांनी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला या मतदारसंघावर शिवसेनेचा भगवा फडकवला. पण पक्षफुटीनंतर त्यांचं तिकीट कट करत काँग्रेसमधून आयात केलेल्या राजू पारवे यांना तिकीट देण्यात आलं. त्यामुळे सुरुवातीला त्यांच्या विरोधात शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांची नाराजी होती, पण भाजपच्या चंद्रशेखर बावनकुळेंसारख्या नेत्यांनी पारवे यांच्यासाठी जोरदार ताकद लावली. शिंदे गटाचे कृपाल तुमानेही पारवे यांच्या प्रचारात सहभागी झाले. त्यामुळे नंतर पारवेंच्या विरोधातली नाराजी निवळल्याचं पाहायला मिळालं. पारवेंच्या विरोधात काँग्रेसकडून आधी रश्मी बर्वे यांना उमेदवारी देण्यात आली, पण त्यांचं जात प्रमाणपत्र रद्द झाल्यामुळं त्यांच्या जागी त्यांचे पती श्यामकुमार बर्वे रिंगणात होते. बर्वे यांच्यासाठी काँग्रेसचे नेते सुनील केदार यांनी चांगले प्रयत्न केले, पण श्यामकुमार बर्वेंपेक्षा पारवे यांचा असलेला राजकारणाचा अनुभव आणि त्यांना महायुतीच्या घटक पक्षांची मिळालेली भक्कम साथ यामुळे रामटेकमध्ये राजू पारवे यांचं पारडं जड असल्याची शक्यता वर्तवली जाते. विदर्भातला चौथा लोकसभा मतदारसंघ म्हणजे नागपूर लोकसभा. नागपूर लोकसभेत यावेळी चोपन्न पॉईंट तीस टक्के मतदान झालं. नागपूर म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं होम ग्राउंड, त्यामुळे हा मतदारसंघ भाजपसाठी सुकर मानला जातो. या मतदारसंघात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनाच भाजपनं पुन्हा एकदा उमेदवारी दिली. गडकरी सहज निवडून येतील अशी शक्यता व्यक्त केली जात असताना काँग्रेसच्या विकास ठाकरे यांनी त्यांच्यासमोर तगडं आव्हान उभं केलं. त्यामुळे प्रचार करणार नाही असं म्हणणाऱ्या गडकरींना अगदी स्थानिक स्तरावर जाऊन प्रचार करावा लागला. नितीन गडकरींच्या प्रचाराचा भर आपण केलेल्या विकास कामांवर होता, तर काँग्रेस पूर्णपणे कुणबी, दलित आणि मुस्लिम मतांवर अवलंबून होती. नागपूरमधील जातीय समीकरणांमुळे ही निवडणूक चुरशीची झाली. या मतदारसंघात काँग्रेस आणि भाजपमध्ये जोरदार टक्कर झाली असली तरी नितीन गडकरी यांचा सर्वधर्मियांत असणारा संपर्क आणि त्यांनी केलेल्या विकास कामांच्या जोरावर भाजपला इथं विजयाच्या अपेक्षा वाटतायत. या लोकसभा निवडणुकीत फरक एवढाच होईल की नितीन गडकरी यांचं मताधिक्य यावेळी घटण्याची शक्यता आहे. विदर्भातला पुढचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे वर्धा लोकसभा. या लोकसभेत यावेळी बासष्ट पॉईंट सहासष्ट टक्के इतकं मतदान झालं. यावेळी वर्धा लोकसभेची लढाई भाजपचे रामदास तडस विरुद्ध शरद पवार गटाचे अमर काळे अशी होती. मागील सलग दोन टर्म अँटी इन्कम्बन्सी असल्यामुळं रामदास तडस यांना यावेळी शरद पवार गटाच्या अमर काळे यांनी जोरदार आव्हान दिल्याचं बोललं जातं. या मतदारसंघात कुणबी आणि तेली समाजाचं असलेलं प्राबल्य पाहून शरद पवार गटानं कुणबी असलेल्या अमर काळे यांना उमेदवारी दिली. दोन वेळा खासदारकी मिळूनही रामदास तडस यांनी मतदारसंघाचा न केलेला विकास, शेतकऱ्यांना मिळत नसलेला हमीभाव यामुळे वर्धा लोकसभेतील लोक रामदास तडस यांच्यावर नाराज असल्याचं बोललं जात होतं. तर दुसरीकडे अमर काळे यांचा स्वच्छ असणारा चेहरा, त्यांचा दांडगा जनसंपर्क आणि स्वतः शरद पवारांनी या लोकसभेत लावलेला जोर यामुळे अमर काळेंचं पारडं इथं जड मानलं जात होतं.
पण नरेंद्र मोदींनी वर्धा लोकसभेत घेतलेली सभा, शरद पवार गटाचं चिन्ह लोकांपर्यंत पोहोचवायला मिळालेला कमी वेळ आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी लावलेली वर्धा लोकसभेतली फिल्डिंग यामुळे वर्धा लोकसभेत कमी लीड घेऊन का होईना पण रामदास तडस हॅट्रिक करतील असं बोललं जातंय. विदर्भातला सहावा लोकसभा मतदारसंघ म्हणजे चंद्रपूर लोकसभा. चंद्रपूर लोकसभेत यावेळी सदुसष्ट पॉईंट सत्तावन्न टक्के इतकं मतदान झालं. यावेळी चंद्रपूर लोकसभेची निवडणूक भाजपचे सुधीर मुनगंटीवार विरुद्ध काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर अशी झाली. मागील लोकसभेत महाराष्ट्रात जिंकलेली एकमेव सीट यावेळी जिंकण्याचं काँग्रेससमोर आव्हान होतं, तर आपला बालेकिल्ला परत मिळवणं हे भाजपसमोरचं ध्येय होतं. भाजपनं इच्छा नसताना सुधीर मुनगंटीवार यांना चंद्रपूर लोकसभेचं तिकीट दिलं. असं असलं तरी सुधीर मुनगंटीवार यांचा असलेला दांडगा जनसंपर्क आणि त्यांनी केलेल्या विकास कामांच्या जोरावर त्यांना निवडून येण्याची शक्यता वाटत होती. पण चंद्रपूर लोकसभेत असणाऱ्या कुणबी, दलित आणि मुस्लिम मतांमुळे निवडणुकीचं पारडं प्रतिभा धानोरकर यांच्या बाजूनं फिरल्याचं म्हटलं जातंय. यासोबतच प्रतिभा धानोरकर यांना बाळू धानोरकरांची असलेली सहानुभूती आणि काँग्रेसनं इथं लावलेल्या जोरामुळं काँग्रेस इथं सुधीर मुनगंटीवार यांना जड गेल्याचं बोललं जातंय. आता विदर्भात सगळ्यांचं लक्ष लागलेला सातवा मतदारसंघ म्हणजे अमरावती लोकसभा. अमरावती लोकसभेची टक्केवारी यावेळी त्रेसष्ट पॉईंट सदुसष्ट टक्के इतकी राहिली. काँग्रेसचे बळवंत वानखेडे विरुद्ध भाजपच्या नवनीत राणा असा अमरावती लोकसभेतील सामना झाला. यात बच्चू कडूंच्या प्रहार संघटनेने दिनेश बूब यांना मैदानात उतरवल्यामुळं ही निवडणूक तिरंगी झाली. या लोकसभेत नवनीत राणा यांच्या विरोधात असणारी अँटी इन्कम्बन्सी, काँग्रेसनं बळवंत वानखेडे यांच्यासारखा नौका चेहरा मैदानात उतरवणं, त्यांच्या मागे असणारी यशोमती ठाकूर यांची ताकद आणि राहुल गांधींची या लोकसभेत झालेली सभा यामुळं अमरावती लोकसभेत काँग्रेसचं पारडं जड होतं. भाजपनं नवनीत राणा यांच्या प्रचारासाठी अमित शहा यांची सभा घेतली, पण दलित, मुस्लिम आणि कुणबी मतांनी काँग्रेसला अमरावती लोकसभेत झुकतं माप दिल्याचं बोललं जातं. यासोबत काँग्रेसला साथ मिळाली ती उद्धव ठाकरेंच्या सेनेची आणि शरद पवार गटाची. उद्धव ठाकरे आणि शरद पवार या दोघांनी या लोकसभेत सभा घेऊन काँग्रेसचा जोरदार प्रचार केला होता. त्यामुळं काँग्रेस अमरावती लोकसभेत भाजपला भारी पडली आहे असं म्हटलं जातं. विदर्भातला आठवा मतदारसंघ म्हणजे बुलढाणा लोकसभा. या लोकसभेची मतदानाची टक्केवारी यावेळी बासष्ट पॉईंट शून्य तीन टक्के इतकी राहिली. बुलढाणा लोकसभेची निवडणूक शिंदे गटाचे प्रतापराव जाधव, ठाकरे गटाचे नरेंद्र खेडेकर आणि शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्यात झाली. यावेळी बुलढाणा लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे प्रतापराव जाधव यांचा विजय निश्चित मानला जातोय. मागील सलग तीन टर्मपासून शिंदे गटाच्या प्रतापराव जाधव यांची बुलढाणा लोकसभा मतदारसंघावर पकड आहे. तसंच त्यांनी केलेल्या विकास कामामुळे त्यांना या निवडणुकीत एज मिळालं. दुसरीकडे ठाकरे गटानं बुलढाणा लोकसभेत जोर लावला असला तरी नरेंद्र खेडेकर यांचा प्रभावी नसलेला चेहरा आणि शेतकरी नेते रविकांत तुपकरांनी ठाकरे गटाची खाल्लेली मतं यामुळं बुलढाणा लोकसभेत शिंदे गटाला विजयाच्या आशा वाटतायत. विदर्भातला नववा लोकसभा मतदारसंघ म्हणजे अकोला. अकोला लोकसभेची यावेळी मतदानाची टक्केवारी एकसष्ट पॉईंट एकोणऐंशी टक्के इतकी होती. मागच्या लोकसभेप्रमाणे यावर्षी सुद्धा अकोला लोकसभेतील सामना तिरंगी झाला.
यावेळी काँग्रेसकडून अभय पाटील, भाजपकडून अनुप धोत्रे आणि वंचित बहुजन आघाडीकडून प्रकाश आंबेडकर अकोल्याच्या मैदानात होते. वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांचा पारंपरिक मतदारसंघ असला तरी यावेळी त्यांच्या साम्राज्याला सुरुंग लागण्याची शक्यता वर्तवली जाते. एकीकडे काँग्रेसचे उमेदवार विजयी होतील असं बोललं जात असलं तरी काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यात झालेल्या मतविभाजनाचा भाजपलाच फायदा होईल आणि अकोल्यात देखील भाजपचा झेंडा फडकेल असं बोललं जातंय. याशिवाय अकोल्यात देवेंद्र फडणवीस यांनी लावलेली वैयक्तिक ताकद यामुळे सुद्धा भाजपला इथं यश मिळण्याच्या शक्यता आहेत. विदर्भातला दहावा लोकसभा मतदारसंघ म्हणजे यवतमाळ वाशिम. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात बासष्ट पॉईंट सत्याऐंशी टक्के मतदान झालं. या लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीला हमखास यश मिळणार असं चित्र आहे. शिवसेना शिंदे गटानं यावेळी विद्यमान खासदार भावना गवळी यांना उमेदवारी नाकारून राजश्री पाटील यांना उमेदवारी दिली. राजश्री पाटील यांच्यासमोर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार आणि माजी मंत्री संजय देशमुख यांनी आव्हान उभं केलं असून ते विजयी होतील अशी शक्यता आहे. या मतदारसंघात महायुतीकडून नवा चेहरा मतदारसंघात उतरवण्यात आल्यामुळं शिवसेना शिंदे गटामध्ये आधीच नाराजीचा सूर उमटत होता. याचे पडसाद या निवडणुकीत उमटले असल्याचा अंदाज आहे. तसंच या मतदारसंघात कुणबी, दलित आणि मुस्लिम मतं ठाकरे गटामागे उभी राहिल्यामुळं इथं ठाकरे गटाला विजय मिळू शकतो असं बोललं जातं. विदर्भातल्या या दहा लोकसभा मतदारसंघांची परिस्थिती कशी वाटली याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.